नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला आज कंटोल्याची शेतीविषयी थोडीशी माहिती जाणून घ्यायची आहे. कंटोल्याचं आपल्याला सीड्स व्यवस्थित असेल का कंद व्यवस्थित असेल यासाठी आपल्याला आज थोडीशी माहिती बघायची. हे बघा आता एक कंटोल्याचं कंद आणि हे जे कंद आहे ना, हे कंद व्यवस्थित लागवड होईल का सीड्सपासून लागवड होईल आपल्याला थोडीशी माहिती करून घ्यायची. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आपण जर कंद निवडल्यापेक्षा जर आपण जर बियाणं जर निवडलं तर आपल्याला कंटोल्याची व्यवस्थित लागवड होते. ती बरं का, ती का तुम्हाला तर कळणार नाही आणि तुम्ही म्हणसाल बाबा कंद तर याला तर मरण नसतं आहे आणि कंद बरेचसे दिवस चालतात, त्याच्यामध्ये बरेचसे भानगडी असतात. आता आपण काय करतो, बियाणं जरा लागवड करतो. बियाण्याची लागवड केली ना तर हा जमिनीमध्ये कंद असतो. हे कंद जे जमिनीमध्ये ना छोटा बारीक ज्या टायमाला बारीक असतो त्या टायमामध्ये ना याची मुळं अशी असते आणि याची मुळं जरी अशी असली तरी हे मूळ जे असतं ना, हे खालचं ही जी बारीक मुळी असते ही मुळी ना ही जमिनीमध्ये ना खोलवर जाते आणि ज्याच्या ज्याच्या जे पूर्ण आहे ना ह्या ज्या कंदामध्ये नाही आहे ना पूर्ण नसामध्ये ना ह्या आपल्या ह्या खालच्या बारीक मुळीमध्ये आलेल्या असतात. म्हणजे पूर्ण इथपर्यंत, इथून ते इथपर्यंत पूर्ण मुळामध्ये आलेल्या असतात. आणि आपण काय करतो, ज्या टायमाला कंद काढायची त्या टायमाला कंद काढतोय, पण ही जी मुळं असतं ना ही जमिनीमध्ये खोलवर रुजू असते आणि खोलवर रुजू असल्यामुळं हिचं काय होतं, ही कुठं न कुठं तरी थोडीशी कटली जाते. ही थोडीशी जर कटली की हिचे जे नसा असतात ना पूर्ण कटून जातात आणि ह्या ज्या नसा पूर्ण कटल्या की नंतर काय होतं, व्यवस्थित आपल्याला माल मिळत नाही आणि तो आपल्याला लई दिवस कंद जगत नाही. आणि याला कटल्याच्या नंतर आहे ना, आता समजा इथं जर कटलं तर इथं जर कटलं तर याला काय होतं, नंतर आपण लागवड करतो आणि नंतर याला आहे ना बुरशी तयार होते. 1 वर्ष 2 वर्ष चालतं, जास्तीत जास्त 2 वर्ष नाही चालत, एकच वर्ष चालतं आणि आपल्याला एवढा माल नाही मिळत ह्याच्यापासून एवढा माल मिळणार नाही. आणि बियाण्यापासून आहे ना, आपण जर एकदा बियाणं लागवड केली, लागवडीच्या नंतर काय होतं, आपल्याला ही जी मुळी असते ही मुळी ना जमिनीत जाते आणि नंतर आपल्याला थोडीशी गाजर टाईप असते आणि थोडी थोडी ना अशी जाड होता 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 एक वर्षामध्ये ना थोडी जाड होऊन जाते आणि जमिनी ना जमिनीमध्ये अशी घट्ट पकडून असते. जमिनीत घट्ट पकडली की तो कंद ना तर जमिनीला म्हणजे नेहमी प्रमाणात धरून असतो आणि त्याने नेहमी प्रमाणात धरून असला की तो काय होतो, दिवसांदिवस ना जे जे आपले दिवस ज्याच्या माल घेत चालतो तो तो वाढत चालतो आणि ते जमिनीमध्ये ना अशी म्हणजे दाटी करतो. दाटी केल्याच्या नंतर काय होतं, जमीन त्याला आहे ना म्हणजे नेहमी सहकार्य करते. आणि आपण काय करतो, इथून जर दुसऱ्या ठिकाणून आपण शेप करायचा आणि दुसऱ्या ठिकाणी घ्यायचा आणि त्याची जी बारीक मुळी असते ना ही बाहेरची ही कटली जाते. ही कटली की नंतर काय होतं, याला बुरशी लागायला तयार होती आणि जिथं जे असतात ना पूर्ण जे पूर्ण आपला कंद असतो, पूर्ण कंदाच्या नसा आहे ना इथं बारीक मुळीमध्ये आलेल्या असतात, बारीक मुळीमध्ये.
आणि काही शेतकऱ्याचं म्हणणं असतं की बा कंदापासून व्यवस्थित होतं, पण कंदापासून व्यवस्थित होत नाही याची आपल्याला गॅरंटी आहे, कारण आपण 6 वर्ष झाले याची शेती करतो आहे. आणि मी एक वर्ष याचा कंदापासून लागवड पण केली ना, ही जास्त दिवस चालत नाही, एकच वर्ष चांगलं मिळते. नंतर याला.